नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता राज्य कर्मचारी पेन्शन विषयक माहिती घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन संदर्भात काही स्पष्टीकरणात्मक टिप्पणी जाणून घ्या. सविस्तर माहिती आहे. काही शंका असेल तर कमेंट्स करून लिहू शकता. मित्र हो, तुम्ही व्हिडिओ खूप बघता पण लाईक करत नाही, शेअर करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज एक विनंती आहे माझी की चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा. तुमच्याकरिता ते मोफत आहे, परंतु माझ्याकरिता ते फार प्रोत्साहनात्मक आहे. आणि एक विनंती परत करतो की आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांना त्यांच्या चांगल्या कामासाठी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन देण्यात येते. तर सदर कर्मचाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची न्यायिक कारवाई सुरू नाही अथवा प्रलंबित नाही, तसेच कोणत्याही प्रकारची विभागीय चौकशी नाही, अशा प्रकारचे प्रमाणपत्र नियुक्ती प्राधिकरणाकडून मिळवणे आवश्यक असते. तरच सदर कर्मचाऱ्यास निवृत्तीवेतन लागू करण्यात येते. या संदर्भातील काही नियमावली अशी आहे. 1. जर सरकारी कर्मचाऱ्यांवर सेवानिवृत्तीपर्यंत जर विभागीय चौकशी आरोपपत्र निर्गमित केले असल्यास अथवा दिले असल्यास किंवा सदर कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीपूर्वी निलंबित केले असल्यास सदर दिनांकापासून विभागीय चौकशी सुरू झालेली आहे असे समजण्यास येईल. 2. तर न्यायिक कारवाईबाबत काय, तर यामध्ये दिवाणी कार्यवाहीच्या बाबतीत वादपत्र न्यायालयात ज्या तारखेस सादर केले त्या दिनांकास न्यायिक कार्यवाही सुरू झाली असे समजण्यात येईल. तर फौजदारी कार्यवाहीच्या बाबतीत दंडाधिकारी दखल घेतो अशी तक्रार किंवा प्रथम प्रतिवेदन पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या तारखेस दाखल करण्यात आले त्या तारखेस सुरू केले आहे असे समजण्यात येईल. जर वर नमूद केल्याप्रमाणे विभागीय अथवा न्यायिक कार्यवाही निवृत्तीचे दिनांक सुरू नसेल तर त्याबाबतचे नाचौकशीप्रमाणे देणे क्रमपात्र आहे. त्या कर्मचाऱ्यास निवृत्तीविषयक लाभ मंजूर करावे लागते, त्यास प्रतिबंध करता येत नाहीत. फौजदार कार्यवाहीच्या बाबत अपराधी ठरला व तुरुंगवास झाला तर निवृत्तीवेतन मंजूर करण्याचा निर्णय हा विभागीय चौकशीची कार्यवाही पूर्ण करूनच घ्यावे लागते. याकरिता महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979 प्रमाणे कार्यवाही करावी लागते. 5. ज्या प्रकरणी विभागीय न्यायिक चौकशी कार्य सुरू झाली असेल त्याबाबत सेवानिवृत्ती दिनांकानंतरही ती सुरू असेल व समाप्त करण्यात येईल. त्या कार्यवाहीच्या समाप्तीनंतर सदर कर्मचारी दोषी असल्यास त्या निवृत्ती वेतन पूर्णपणे अथवा अंशतः मंजूर करायचे आहे अथवा नाही हा निर्णय नियुक्ती प्राधिकाराकडून घेण्यात येईल. शिस्तभंगविषयक विहित कार्यपद्धतीचा अवलंब करणे गरजेचे आहे. त्याकरिता त्याने निवृत्ती वेतनाचे दिनांकास विभागीय चौकशी अथवा कार्यवाही प्रलंबित असेल तर त्या कर्मचाऱ्यास निवृत्तीच्या दिनांकापासून चौकशीचा निकाल लागेपर्यंत 100% तात्पुरते निवृत्ती वेतन मंजूर करणे क्रमप्राप्त असते. मात्र सदर तात्पुरते उपदान देता येत नाही. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरही जर त्याने सेवा काळात करण्यात आलेल्या अनियमितता उघडकीस आल्या तर त्याचे विरुद्ध नियुक्त प्राधिकारी त्याची परवानगी घेऊन विभागीय चौकशी न्यायिक कार्यवाही सुरू करता येते. मात्र अशा प्रकारची कार्यवाही सुरू असताना दोषारोपपत्र निर्गमित करण्याच्या दिनांकालगत पूर्वीच्या 4 वर्षातील सेवाकाळात घडलेल्या घटनाबाबत आरोपपत्र ठेवता येणार नाही. शासनाने शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 2 जून 2003 नुसार सेवानिवृत्तीनंतर विभागीय चौकशी सुरू करण्यास अथवा निवृत्ती वेतनात कपात करण्याकरिता निवृत्ती प्राधिकारात पूर्ण अधिकार दिले आहेत. अशा प्रकारे चौकशी होऊन निवृत्तीनंतर जर कर्मचारी दोषी ठरला तर विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून निवृत्तीवेतन पूर्णपणे अथवा अंशतः काही कालावधीकरिता किंवा कायमस्वरूपी बंद किंवा कमी केली जाऊ शकते. बंधूंनो, अशा प्रकारची ही माहिती आहे. यासोबतच मित्र, तुम्हाला एक टीप देतो. जर विभागीय चौकशी अंतर्गत तुम्हाला आरोपपत्र दाखल झाल्याच्या नंतर जर उलट तपासणीचे प्रश्न आणि काही मदत हवी असल्यास तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या डिटेल्स आहेत. तर परत भेटूया मित्र हो अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.